नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं priya official चॅनलमध्ये. यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रीची सुरुवात होते. नवरात्री हा एक उत्सव नसून भक्तीचे प्रतीक आहे. या दिवशी देवीची वेगवेगळी रूपे आपल्याला भेटीस येतात. प्रत्येक रूपाचं वेगळं एक विशेष महत्त्व असते, हे तुम्हाला तर माहीतच आहे. यावर्षी नवरात्रीची सुरुवात ही सोमवारी होणार आहे. त्यामुळे देवीचे आगमन हे हत्तीवरून होणार आहे. हत्तीवरून मातेचे आगमन होणे हे अतिशय शुभ घटना मानली जाते. नवरात्रीची सुरुवात कोणत्या वाहनावर बसून होते हे कसे ठरवतात, तर तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. जर नवरात्रीची सुरुवात रविवारी किंवा सोमवारी होत असेल तर देवी हत्तीवरून येते. तसेच नवरात्रीची सुरुवात मंगळवारी किंवा शनिवारी होत असेल तर देवी घोड्यावरून येते. तसेच नवरात्रीची सुरुवात गुरुवारी किंवा शुक्रवारी होत असेल तर देवी पालखीतून येते. प्रत्येक वाहनाचं खास संकेत असतो. यंदा मातेचं आगमन हे हत्तीवरून होणार आहे, त्यामुळे यंदाचं वर्ष अतिशय शुभ मानले जाते. म्हणजेच हत्तीवरून मातेचे आगमन म्हणजे यंदा चांगला पाऊस पडेल, शेतीत चांगली भरभराट होईल, तसेच येणारं वर्ष हे अतिशय छान जाणार आहे. नवरात्रीत बसणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जाते. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. तसेच त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य पेरले जाते. यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि सांगता 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारी विजयदशमी आहे. त्याच दिवशी भगवान रामानं रावणाचा वध केला आणि सीतामातेला वाचवलं. तसेच देवी दुर्गाने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. यंदा नवरात्र हे सर्वत्र आनंद घेऊन येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात आपण चांगले विचार करणे गरजेचे आहे. देवीचं वाहन कोणतंही असो, पण आपण चांगले विचार नेहमी केले पाहिजे.